सर सांगतोय की
तुम्ही शांत बसा आता.
आपण ग्रामपंचायती वतीने सांगितलंय, लक्षात आलं काय? रेखांकन पूर्ण झाल्यानंतर पुढची गोष्ट
रेखांकन म्हणजे काय आहे ते गावाला सांगा हो.
सांगितलंच की आता हायकोर्टाच्या, जरा ऐका व्यवस्थित. हे बघा, मगाशी पण सांगितले, आता पण सांगतो, जो हायकोर्टाचा जो आदेश आहे काय, त्या आदेशामध्ये जेवढा उल्लेख आहे त्याचं पूर्ण रेखांकन झाल्यावर राहिलेली जागा सार्वजनिक उपक्रमासाठी वापर, त्याच्यामध्ये सांगतोय का सर, सांगायला गोल फिरून नाही सांगायला लागलो, ऐका की.
मग त्या तुम्ही असं गोल फिरून काय सांगायला? रेखांकन म्हणजे काय उल्लेख आहे ते सांगा की.
अहो जरा 1-2 मिनिटं थांबा की सर.
हा,
ऐक
बघा सरपंच फिरून काय सांगायला?
काय
आमचं एक म्हणणं आहे बघा, गावात गट गट राजकारण काय बसू दे, खेळामध्ये आणि शिक्षणामध्ये कुणी राजकारण नाही, कुणी व्यक्ती नाही.
एक नंबर बोलायचं, हे माझं पण म्हणणं आहे.
आम्हाला नोटीस
लक्षात आलं काय?
न्याय ठराव.
आम्हाला नोटीस का काढल्या ते सांगा की.
लक्षात आलं काय? हे पण आमचं म्हणणं आहे. लक्षात आलं?
मग ठराव करा ना, ठराव करा की त्याच्यात.
हा,
केला की सर ठराव, आता आणि काय करू?
काय करणार? काय
तेच की आता आता कुंभार साहेबांनी
खेळासाठी सहकार्य करताय म्हणताय, खेळा शिक्षणामध्ये राजकारण नको आम्हाला.
ग्रामपंचायतचं हा राजकारण त्याच्यात आणता सर तुम्ही
आणि ते शेड
राजकारणी विषय नाही,
लोकांची भवितव्य चालली आहे
पाडायला कॉलम दोन पाडला जाते, बांधून देतो म्हटलं, कवा बांधणार ते?
का हो ग्रामसेवक साहेब?
कवा बांधणार ते?
ते बांधून देतो असं काय म्हटलं का तुम्ही?
जरा विषय सांगतोय, ते बीडीओंच्याकडे विषय आहे.
सांगितलं ग्रामसेवकने बांधून देतो म्हटलं आम्ही.
काय आलं?
बीडीओंचा काय आदेश आहे ना?
हो, त्या दिवशी मिटिंगला सांगितलंय सा.
हे बघा, मुळात काय होतं त्या काय काय आलं? हा
हो, तुम्ही त्या दिवशी सांगितलं नाही ते कॉलम पाडल्या तर बांधून देतो म्हटलं नाही?
बघा, जे अतिक्रमण काढलेलं आहे त्याचा आम्ही अहवाल पाठवतो म्हणून तिकडनं काय आता येईल त्याप्रमाणे पुढील कारवाई केली जाईल.
मग तसं म्हटलं नाही तुम्ही, बांधून देतो म्हटलं आम्ही, बांधून देतो म्हटलंय सा.
बांधून देतो म्हटलं ना, शब्द दिला का नाही तुम्ही?
नाही, बीडीओ साहेबांनी
का सरपंच होता तुम्ही, सांगा होता का नाही?
नाही होतो का? बीडीओच्या रिपोर्ट मागितलाय ना.
नाही नाही, तुम्ही ते व्हिडिओचा विषय नव्हता तिथं, फक्त यांनी सांगितलं आम्ही कॉलम पाडल्या चुकीचं आहे तर आम्ही बांधून देतो.
नाही, व्हिडिओचा जे कायदेशीर असेल ते कायदेशीर होईल हो. गावासाठीच करायला ते का वैयक्तिक कुणाच्या मालकीचं नाही. आलं का लक्षात? वैयक्तिक कुणाच्या मालकीचं आहे का? प्रॉपर्टी कार्डवर लागले का कुणाचं नाव?
त्यांनी सांगितलं तोंडानं आम्ही दोन कॉलम पडल्या तर बांधून देतो म्हणून.
पण कसं आहे, गाव काही गोष्टीला शांत बसते, त्याचा गैरफायदा घेताय आणि चुकीच्या पद्धतीने चालले तुम्ही. आलं का लक्षात? कारण नसताना समाजित बिघडून तुम्ही काही लोकांना टार्गेट करायला नाही. त्या 4-5 लोकांना तुम्हाला नोटीस काढायचा काय अधिकार आहे हो? का त्यांची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे तिथं? पोलीस बंदोबस्त कुठं आलती का तक्रार करा तुमच्याकडे? हे आमचं आहे आणि हे काढू नका, बांधू नका.
बरं, 216 अतिक्रमण कोणी केलंच नाही, आम्हीच तेवढं केलं होय.
एक मिनिट अरे तू काय संबंध आहे? गावासाठी केले ते.
नाही, बाकी दिसत नाही अतिक्रमण त्यासनी.
हो सरपंच,
बाकीचे अतिक्रमण दिसत नाही तिथे तुम्हाला.
अहो, ग्रामपंचायत अतिक्रमण मध्ये आहे.
ते मोजा की जरा ते गट नंबर 216 किती आहे बघा की जरा ते. आणि कोणी अतिक्रमण केलं आणि बघा आणि काढा ना ते.
हा, आमचं काढलं मान्य आहे,
तेच कसं दिसलं तुम्हाला?
हा राहुल, पुढच्या सभेला
बाकीच्यांचं पण काढा की मग.
का राहायला आपली भावकी ही ते आहे सगळी तिथं.
राहुल, पुढच्या ठरावाला मला रेखांकनमध्ये बसता उल्लेख, त्याचा अभिनंदन न करता चुकीच्या पद्धतीने दिशा गावाला दिशा द्यायला.
किती जण आहेत?
मग यांचा विषय असेल आणि कुणाचा असेल, सगळ्या गावाची जागा आहे ती, कुणाच्या मालकीची जागा नाही. चौकातली असेल, 216मध्ये असेल, गावठाणमध्ये असेल, तुम्ही कुणालाही काही अतिक्रमण करू देता काय? डोळे दाखवून बसता?
केलं की गावरान गायरांमध्ये किती अतिक्रमण झाले, घरं बांधल्यात, RCC घरं बांधल्यात.
हा, ते नव्हे, तुम्हाला मग साधे एखादं कोणीतरी तुमच्यातल्याने पत्र टाकलेलं आणि ते काढायला JCB घेताय तुम्ही,
आणि पोलीस बंदोबस्त घेऊन.
आणि पोलीस बांधव ज्यांचा नको त्यांना नोटीस पाठवता, म्हणजे विचारणार कोण नाही होय तुम्हाला, मालक नाही गावाला.
तुमच्यात दम नव्हतं, तुमचं तुम्ही काढून घ्यायचे.
घ्या काढून मग
हा, पोलीस बंदोबस्त घ्यायचं काय काम होतं तिथं?
पोलीस बंदोबस्त घेतला ठीक आहे, त्याच्यावर काय कायदेशीर असेल, कायदेशीर असेल ते करू आम्ही.
पण आम्हाला नोटीस पाठवलंच का तुम्ही मुळात?
वैयक्तिक ज्या ज्या मंडळाचे असतील 10 जण मंडळात येतात, सगळ्या गावातली मुलं, गावातली मुलं खेळतात काय?
गावचीच आहेत हो.
सरपंच कोण खेळतात का?
गावात
मग त्यांच्या त्या मुलांच्या नावासमोर काय या पार्टीतल्या कोणाच्या बापाचं नाव लागलंय काय? त्याचा बाप हा आहे म्हणून. तरी बी तुमचा जर या पद्धतीनं तुमच्यातला एक पदाधिकारी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य जर अशा पद्धतीनं बोलत असेल तर उद्या गावाची डोकी भडकवण्याचा प्रकार आहे ना. हा, म्हणजे सार्वजनिक हिताला तुम्ही चांगलं करणार नाही, मग तुमच्यासाठी जर सोयीचे असतील तिथं आम्हाला पडता येत नाही का? आज तुम्ही ज्या पद्धतीने चालले, तुमच्याकडे लाईट बिल भरायला पैसे नाही म्हणून 10-15 दिवस झालं दूषित पाणी पाजताय गावाला. तुम्हाला तर वाटतंय का काय? यावर कोण बोलत नाही, एकच ग्रामपंचायत सदस्य उभा राहून बोलतो. कशासाठी चाललंय तुमचं हे? स्वबळावर चाललंय का सगळं?
सगळ्यात वाईट काय राहुलदा की खेळासाठी एवढं राजकारण होतंय, दारूबंदीसाठी महिलांनी दारू दुकान फोडलं आणि त्या बारला आपल्याकडे परवानगी मिळते आणि खेळासाठी मिळत नाही.
नाही, आपली परमिशन नाही.
सगळ्यात वाईट नाही, ग्रामपंचायत परवानगी लागत नाही, तिला ग्रामपंचायत लागत नाही ते परवानगी द्यायला.
बंद झालं काय? बंद झालं, बंद झालं, बंद झालं.
शासनाने बंद केलं.
नवीन जी आला सरकार बंद झालं.
ठीक आहे, असली खेळासाठी सगळ्या समाजातले.
बरं आता एक काम करा, पहिला 216चं ग्रामपंचायतनं पैसे भरून मोजणी करून घ्यायची. हा, जिथे जिथं जिथे तिथं आपला बोर्ड त्याला वर घ्यायचा, आणि ज्या अतिक्रमण जे असेल तर तुमचा आमचा कोण म्हणायचं नाही, सगळे जमीन दोस्त पहिला कोण टाकायचं काय असेल ते. मग तुमचं लेआउट हे ते सगळं बघायचं तुमच्या. आणि शनिवारचा बाजार उद्यापासून रस्त्यावर भरवायचा नाही.
दादा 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 ते अनेक ठराव घाला, ते चौकातलं इलिगल जे अतिक्रमण आहे ते काढायसाठी पहिला ग्रामसभेचा ठराव घाला, आजच घाला.
आम्ही सगळं अतिक्रमण काढूया.
काय कचरा केलाय ठराव पास झाला?
झाली म्हणून लगे अतिक्रमण काढला गावाला लगे अडचण वाले. मी 2 वर्ष सांगवले, का निघलं नाही मग? ते पण ग्रामपंचायतच्या हद्दीत झालं हो. मग त्यांची लगेच पैसे लगेच झाल्या आणि ह्या काय नाही झाल्या?
बघा,
हो अजिंदा, 2 वर्ष झालं सांगाले, 2 वर्ष लिहून घेताला, 2 वर्षात काय सुरुवात झाली नाही मग.
विषय महत्वाचा आहे. किंवा एक दोन विषय
साहित्य येणार आहे आणि त्या साहित्यासाठी आम्हाला ऑफिस पाहिजे आहे आणि किल्ली आमच्या ताब्यात द्यावी. आणि 4 नंबर वॉर्डमध्ये गटारीचं तुंबलेलं आहे, ते गटारी काढून घ्यायच्या आणि पाण्याची विल्हेवाट लावायला पाहिजे.
सन्माननीय सरपंच, ग्रामसभेचे सदस्य, मगाशी वंदना कांबळे यांनी विषय मांडला होता की ग्रामसंघाच्या ऑफिसला म्हणजे बचत गट जे आपल्या गावांमध्ये आहे त्यांच्यासाठी ग्रामसंघ तयार केलेले असतात आणि पंचायत समितीच्या माध्यमातून त्यांना वेगवेगळे फर्निचर आणि कॉम्प्युटर ह्या सगळ्या वस्तू दिल्या जातात. परंतु तालुक्यामध्ये असे ग्रामसंघाला ग्रामपंचायतीने, प्रत्येक ग्रामपंचायतीने कुठे ना कुठेतरी जागेची तरतूद करून दिली, शाळा म्हणा किंवा अंगणवाडी म्हणा, अशा ठिकाणी त्यांनी तरतूद करून दिलेली आहे. परंतु गेल्या 2.5 वर्ष झाले, 2.5 वर्षाचा पाठपुरावा करून सुद्धा अजूनही ग्रामसंघाला ऑफिस मिळत नाही आणि वारंवार हे विषय मांडले जात आहे सरपंच, आणि त्यामुळं आता खूप महिला पण आक्रमक झालेल्या आहेत. त्यांनी सांगितलं 1 महिन्याच्या आतमध्ये आम्हाला ग्रामसंघाचं ऑफिस मिळायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक वेळेला CRP सरपंचांकडे जातात, सरपंच म्हणतात की आम्ही तुम्हाला देतो म्हणून, आणि त्यानंतर मग परत सांगितलं जातं की शाळेची एक खोली आहे, ती खोली देते, त्याच्यातलं सामान काढून घेतलं की तुम्हाला दिलं जातं. शाळेमध्ये गेल्यानंतर मुख्याध्यापक ती काय खोली द्यायला तयार नसतात किंवा त्यांच्या हातातली चावीसुद्धा ते देत नाही. एक तर काहीतरी निर्णय तरी तुम्ही ठेवा की तुम्हाला जर आम्हाला ग्रामसंघाला ऑफिस द्यायचं असेल तर तुम्ही स्पष्ट आम्हाला सांगा की ह्या ठिकाणी आम्ही ऑफिस देणार आहे, अन्यथा तुम्ही आम्हाला वर्षभर 2 वर्ष झालं जे महिलांना उगाचच आश्वासन देताय ती आश्वासनं देऊ नका. पुढचं काय करायचं असेल ते महिला बचत गट करतील, महिला मंडळाच्या महिला करतील. तर ते आता सुद्धा मी हे सांगणार आहे की आता जरी वंदनाताईंनी ठराव मांडला असला तरी अजून सुद्धा फक्त मांडवलेला गेलेलं आहे, आश्वासन नको आहे मला. काय करणार सरपंच?
किल्ली ताब्यातच पाहिजे आम्हाला आता.
सभापती मॅडम, राहुल राहुल मॅडम, आता जे मगाशी ठराव केला आपण, जे सार्वजनिक व्यायामशाळा असेल, ग्राम सचिवालय असेल, तिथं शासनाचे सगळ्या
मग त्याला कुलूप घालूया की, बरोबर आहे की नाही? नाही, आपली गावातली माणसं मारून कधी चालत जाणार, म्हातारी माणसं.
नाही नाही साहेब, कुलूप लावायचं नाही, त्यांच्याकडनं सेवा उपलब्ध करून घ्यायच्या.
नाही नाही नाही, आम्ही काय करतो, ती ग्राउंडची जागा आहे आमची, आम्ही ग्राउंडची जागा आहे, ती ग्राउंड काढून टाकतो सगळं, बोर्ड ठेवूया त्याच्यावर.
नाही, कुलूप लावायचं नाही, सेवा उपलब्ध करून घ्यायच्या आपण.
4-5 गुंठ जागा का घ्यायची तुम्हाला? नाही, आता बंद होणार आहे, बदली झाली म्हणून.
हा, त्यामुळं
मॅडम जे होत्या ना, त्यांची बदली झाली.
फक्त लसीकरण कशाला लसीकरण पाहिजे आम्हाला? काय नको आम्हाला
बघून घ्या ना.
सगळी काय येत नाही. वर्षातनं 4 सभा असतात आणि आठवड्याला जेव्हा मतदान असतं तेव्हा आठवडाभर आमच्या मागणं फिरतात का नाही, आम्हाला मत करा म्हणून. इथं काय येत नाही. आणि रजिस्टरमध्ये सगळ्या सदस्यांच्या सह्या आहेत, कुणाला विचारून सह्या केल्या सर?
नाही, इथे तिघ जण येऊन गेले
येऊन का गेली? करू नका सह्या, राहून दे की तसंच.
त्यांनी येऊन गेले तो इथं.
सभा चालू झाल्या, कोण आलेलं नाही, आम्ही इथंच आहे.
तुझी बसले आले नव्हते,
पण सभा चालू झाल्या कोण आले ते सांगा ना, त्यांच्या सह्या घ्या. त्यांना विषय माहिती आहे तिथलं काय चालू आहे, मग त्यांच्या सह्या कसं घेतला सर?
येऊन गेले.
काय म्हणायला पाहिजे होतं, आम्हाला गडबड आहे, पहिला आमचा मुद्दा घ्या, तो तयार काय काम आहे एवढं?
नाही, ग्रामसभा घेतलीच कशाला मग? ग्रामपंचायत सदस्य नाही तर घेतलीच का?
हा बघा
ऐका अमोल, एक मिनिट. महिनाभर तुमचा अगोदर ठरलेला असतं सभा असत्या.
अक्षय दादा, चौकातला विषय तुमचा अतिक्रमणचा संपतोय का नाही सांगा. उद्या सकाळी जेसीबी लावणार, त्या पायपा काढणार, सत्ताधारी विरोधक सगळी या, ग्रामसेवक या किंवा आणि कोण बी या, सगळंच बंद करतो आणि मोकळं होतो. पायपा घालताना देखील कुणी आलेला नव्हता, फक्त एक मनोज पाटील आणि भैया माने दोनच होती, तुम्ही देखील आलेला नव्हता. आणि उद्या देखील तेच होणार. काय माझ्यावर कायदेशीर कारवाई करा किंवा आणि काय करायचं ते करा. आणि सोसायटी धान्य नेऊ दे, कुठनं हेलिकॉप्टर आणून ठेवू दे, मला काय अडचण नाही.
हो अमोल, ह्याच्यावरती की नाही 22 तारखेपर्यंत.
विषय संपला.
हो सरपंच, नाही नाही सांगतोय काय, नाही नाही सांगतोय का,
नाही नाही अबा ए ए
हो भैया, मी तुम्हाला एक मिनिट सांगतो.
सांगतोय की
नाही नाही नाही, तुम्हाला एक मिनिट सांगतो मी.
राजा तुला ए ए तुला थांब, तुला हो
ह्याच्यावरती सांगतोय. हो सरपंच, आपला काय विषय झाला 22 तारखेपर्यंत आपण हे केलं ना, का 22 तारखेपर्यंत तुम्हाला मी सांगतो हा विषय तुम्ही 22 तारखेपर्यंत थांबा.
हा खरं मी एक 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 सांगतो, जर तुमचं काय कायदेशीर असलं तर आम्हाला एका गोष्टीने दाखवायचं.
नाही नाही
आहे की
हा
दाखवतो की, दाखवतो
नंतर
दाखवा,
दाखवतो.
थोड्या बघत काय अडचण नाही.
उगाच आमच्या तोंडावर हात फिरवू नका, पहिला सांगतो.
हो भैया, मी आमच्या कायदेशीर बाब का लावायला तिथं 2 महिने झाले, 2 वर्ष झाले सांगायला मी.
हा काय तुमचं काय नसलं नाही म्हणून सांगा, आमचा बघतो मग काय करायचे तिथनं पुढं बघतो,
अमोल 22, अमोल अमोल एक 22 तारखेपर्यंत थांबायचं
त्याला काय विषय नाही सोडा, ते आमचा बघतो मग आम्हाला बी
तू मला सांग.
बरं, पहिला आमच्या वार्डातला सदस्य कुठं आहे सांगा पहिला, आणि त्या सदस्याने आमच्या वार्डात काय काम केलंय एवढं पाहायला पाहिजे.
बघा. ए थांब, आणि उघड सांगतो, इथनं पुढं धान्य न्यायला येणाऱ्यांनी विचार करूनच यायचं.
एक फोन केला येत नाही सदस्य, काय उपयोगाला तो सदस्य?
आम्ही डायरेक्ट आम्ही सगळं बंद करणार,
आणि ग्रामपंचायतला सांगतोय आमच्या वार्डात काय काम करायला म्हणून.
धान्य बंद करणार आणि धान्य बंद करणार, डायरेक्ट सांगतो.
का ते नव्ह, ग्रामपंचायत सदस्य सांगतोय आमच्या वार्डात काम करायला नाही, तुम्हाला कुठला फंड लावायचे लावा.
काय असेल ते असेल,
काय असं काय सांगतोय? दुसऱ्या वार्डात काम होतंय आणि आमच्या वार्डात काम होत नाही.
अजाबात नाही. आता नाही का बसणार, काय व्हायचं ते होऊ दे. मग प्रत्येक टायमाला हे असं
अरे ग्रामपंचायत सदस्य सांगतोय, निवडून सदस्य आमच्या ग्रामपंचायत आमच्या वाड्यात काम करायला नाही म्हणून.
ते येत नाही, आमच्याकडे येत नाही. तुम्हाला माहिती आहे, येत नाही. तसं नाही,
दुसऱ्या वाड्याच्या सदस्याला सांगायला लागते आमचं काम कर म्हणून.
वर लिहून द्या. 2 दिवस नाही, लिहून द्या. द्या लिहून. ग्रामसेवक द्या लिहून,
2 वर्ष झालं असं सांगायला लागल्यात.
द्या लिहून.
ठरावमध्ये लिहून द्या.
विषय संपला. का उगाच आमचं नाव द्या लिहून. द्या.